नमस्कार, कसे आहात सर्व? आज आपण bhastrika pranayama करणार आहोत. जर तुम्ही हा माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला समजेल की माझा पुढचा व्हिडिओ कधी येणार आहे. आजकालच्या आपल्या धावपळीच्या आयुष्यामध्ये प्रत्येकालाच अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत मानसिक तणाव आणि थकवा जाणवतो आणि त्यामुळे आपल्याला व्यायाम करण्याची इच्छाच होत नाही. या धावपळीमुळे आपली मानसिक स्थिती संतुलित ठेवणे अवघड झाले आहे. मोठ्यांना काम खूप जास्त आहे तर विद्यार्थ्यांना अभ्यास खूप जास्त आहे, त्यामुळे व्यायामाला वेळच मिळत नाही. अशा वेळी pranayama हा एक उत्तम मार्ग आहे आपल्या शरीराला ऊर्जा देण्यासाठी आणि आपले मानसिक संतुलन राखण्यासाठी, आणि त्याचबरोबर तो योग्यरित्या करणे गरजेचे आहे. bhastrika pranayama आपल्या फुफ्फुसांची क्षमता वाढवते आणि त्यामुळे ब्रोन्कायटिस, अस्थमा, सायनस, ज्यांचे नाक बंद राहते अशांना bhastrika खूप उपयोगी आहे. bhastrika केल्याने आपले लिव्हर ॲक्टिवेट होते, आपले रक्ताभिसरण सुधारते. ज्यांना आळस जास्त येतो त्यांना ॲक्टिव्ह होण्यासाठी bhastrika pranayama खूप उपयोगी आहे. आपली झोप सुधारते. आता हे झाले फायदे. आता bhastrika कुणी करू नये तर ज्यांना हर्निया आहे, अल्सर आहे किंवा ज्यांची आत्ताच कोणती सर्जरी झाली आहे अशांनी bhastrika करू नये. किंवा ज्या गर्भवती महिला आहेत, ज्यांचे मंथली पिरियड्स आत्ताच चालू आहेत, मासिक पाळी चालू आहे, अशा स्त्रियांनी किंवा मुलींनी सुद्धा यावेळेस bhastrika करणे टाळावे. चला तर मग सुरू करूया bhastrika प्राणायामला. bhastrika प्राणायाममध्ये नाकाद्वारे श्वास आत घ्यायचा आहे आणि नाकाद्वारे श्वास बाहेर सोडायचा आहे. फक्त श्वास आत बाहेर करत असताना जेंटली फोर्स लावायचा आहे आणि दोन्ही हातांच्या सैलसर मुठी खांद्यांच्या शेजारी, आपले कोपर शरीराला लागलेले, श्वास आत, हात वरती, हाताच्या मुठी खुल्या करा, श्वास बाहेर, हात खाली आणि हाताच्या मुठी बनवायच्या आहेत. श्वास आत घेत असताना हात वरती, श्वास बाहेर, हात खाली आणि श्वास आत बाहेर करत असताना जेंटली फोर्स लावायचा आहे. पाठीचा मणका ताटच राहील. आता ज्यांना हाय बीपी आहे त्यांनी श्वास आत बाहेर करत असताना कोणताही फोर्स लावायचा नाही, साधारण श्वास आत आणि बाहेर करायचा आहे आणि जेंटली हात वरती खाली करायचे आहेत. हाताची मुवमेंट चालू ठेवायची आहे. ज्यांना हाय बीपी आहे त्यांनी श्वास घेत असताना आणि सोडत असताना कोणताही फोर्स लावू नका, साधारण श्वास घेत राहा आणि हातांची हालचाल चालू राहू द्या याप्रमाणे.
आणि bhastrika pranayama करत असताना जेंटली फोर्स लावायचा आहे श्वास आत आणि बाहेर करताना, जास्त स्ट्रेस आणायचा नाहीये चेहऱ्यावर. याप्रमाणे bhastrika pranayama करायची नाहीये, तर चेहऱ्यावर स्मित हास्य आणि श्वास आत बाहेर, हात वरती खाली. ठीक आहे, तुम्ही वज्रासनामध्ये बसू शकता किंवा सुखासनामध्ये बसू शकता, जसं तुम्हाला कम्फर्टेबल असेल त्याप्रमाणे. मी वज्रासनामध्ये बसत आहे. सुरू करूया bhastrika pranayamला. दोन्ही हातांच्या सैलसर मुठी, पाठीचा मणका ताठ, छाती खुली, डोळे बंद. जर तुम्हाला समजायला वेळ लागत असेल तर तुम्ही एक राऊंड डोळे उघडे ठेवून करू शकता आणि नंतर 2 राऊंड डोळे बंद करून bhastrika करू शकता. आपण bhastrika pranayamचे 3 राऊंड करणार आहोत. एका राऊंडमध्ये 15 ते 20 श्वास. दोन्ही हातांच्या सैलसर मुठी खांद्यांच्या शेजारी, कोपर शरीराला लागलेले, डोळे बंद, पाठीचा मणका ताठ, एक साधारण श्वास आत आणि बाहेर. bhastrika pranayamसाठी श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर. चालू राहू द्या. श्वास आत आणि बाहेर. रिलॅक्स. दोन्ही हात मांड्यांवरती, दोन्ही हातांचे तळवे आकाशाच्या दिशेने. साधारण श्वास घेत राहा. शरीरामध्ये जी ऊर्जा निर्माण होत आहे त्याकडे लक्ष द्या. bhastrika pranayamच्या दुसऱ्या राऊंडसाठी तयार. हातांच्या सैलसर मुठी खांद्यांच्या शेजारी, श्वास आत, हात वरती, श्वास बाहेर, हात खाली. श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर. चालू राहू द्या.
श्वास आत आणि बाहेर. रिलॅक्स. दोन्ही हात मांड्यांवरती, हाताचे तळवे आकाशाच्या दिशेने. साधारण श्वास घेत राहा. चेहऱ्यावर स्मित हास्य. भस्त्रिका प्राणायामच्या शेवटच्या आणि तिसऱ्या राऊंडसाठी तयार. श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर. चालू राहू द्या. आत आणि बाहेर. रिलॅक्स, विश्रांती. शरीरामध्ये जी ऊर्जा निर्माण होत आहे, जी संवेदना होत आहे त्याकडे लक्ष द्या. आणि सावकाश डोळे हसत मुखाने उघडू शकता. जर तुम्ही वज्रासनात बसला असाल तर वज्रासनामधून बाहेर येऊन सुखासनामध्ये बसायचं आहे. याप्रमाणे तुम्ही bhastrika pranayama करू शकता. याने आपल्या शरीरातील ऊर्जा वाढते आणि आपला जो आळस आहे तो निघून आपण ॲक्टिव्ह होतो. भस्त्रिका प्राणायाममध्ये 3 राऊंड करून एका राऊंडमध्ये 15 ते 20 श्वास आपण घेऊ शकतो. आजचा सेशन कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नियमित योगा करत राहा. धन्यवाद.